तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर चला, आज मतदान आहे, तर मी आता गावात जाणार आहे मतदान करायला. आणि आताच ते जेवण करून गेले, पण माझं आवरलेलंच नव्हतं आणि आता माझं आवरलं आहे, तर मग मला तर जायला पण जोडी कोणतरी बघावं लागेल. माझ्या ते पुतण्याचा मुलगा आहे, तो घरी आहे काय ते बघते आणि त्याच्याबरोबर जाते. आणि सगळं काम आवरले आहे आता, स्वयंपाक वगैरे सगळं व्यवस्थित आवरून आणि सपना आणि मतदान करून गावात जाऊन मतदान करून येते. तर आत्ताच आम्ही आहे ना, तर आत्ताच आम्ही वोटिंग करून आलोय, सपना, मी आणि तिचे पप्पा. तर असं करा ना, बोल. कर ना सपना बोल. तर आत्ताच आम्ही वोट करून आलोय, म्हणजे मतदान करून आलोय आत्ताच, सपना, आम्ही आणि तिचे पप्पा. ते घ्यायला आले होते आम्हाला. तर इथं आमची आजी बसलेली आहे आणि भार्गव आणि मी आले आजीला भेटायला. आत्ताच मतदान केले. माझी सासूबाई आहे.
बसली म्हातारी.
हा ना, म्हातारी.
म्हातारी बसली ना, म्हातारी बसली बाय.
हे, हे, आजी बसली बाई. आजी बाई, आजी. अग बाई, कानातलं घेतात काय म्हातारीच्या? आजीच्या कानातलं घेता? आजीच्या कानातलं घेता? तर त्या आजी बाई, आजी.
बाबा.
आजी.
आजी.
हा.
त्याला बी वाटत.
त्याला भे वाटत.
उतावाने दिसत का गं?
हा.
म्हातारा झाले, उतावाने दिसत.
बाई, आता सगळ्यांनाच म्हातारं व्हायचंय नाही का?
म्हणून दोन दोन चार तयार ते.
जिजा का आल्या होत्या ना त्या दिवशी?
आजी यायची मग येते का काय होती?
लग्नाला, उद्या लग्नाला जायचंय, पण मग आता ती अश्विनी गेली गावाला.
हा,
मग काय होतं काय माहिती.
पुन्हा गाडीने जायचे.
चालू आहे आता. तर आज आले माझ्या जुन्या घरी, मतदान केलं आणि आता आहे ना घरी जायचंय. तर हे बघा, इथं पाण्याची, म्हणजे पाण्याचं पाईप वगैरे सगळं आहे. तर मला जुन्या घरची खूपच आठवण येते रोज रोज, पण यायलाच वेळ भेटत नाही.
माझं सगळं सामान अजून इथंच आहे. म्हणजे आठ हे सामान नेण्यासारखंच नाही, कारण आता हे असले शोकेश वगैरे कोण नेतं, कारण तिथं सगळं फर्निचर बनवलंय. आणि इकडं हा दिवाण आहे, हा पण तसाच आहे इथं, कारण तिथं सगळे दिवाण वगैरे बनवून घेतलेले आहे. आणि जे साहित्य आहे ना ते सगळं इथंच आहे. ते बघू शकते, माझं सगळं सामान इथंच आहे. आणि इथं बघा, आमचे इन्व्हर्टर सुद्धा इथंच आहे, कारण दुकानसाठी लागतं. मग इन्व्हर्टर सुद्धा इथंच आहे, दुकानसाठी लागतं मग. आणि भांडे वगैरे हे बघा, सगळे भांडे वगैरे मी आता दिवाळीच्या वेळेस येऊन घासून गेले. सगळे मस्त भांडे वगैरे घासून व्यवस्थित लावून घेतले. माझं जुनं घर जसं आहे तसंच आहे, कारण आम्ही इथला पसारा इथंच ठेवला आणि तिकडं सगळा नवीन पसारा लावला. हे बघा, फिल्टर सुद्धा आमचं इथंच आहे, फिल्टर इथंच आहे, गॅस पण इथंच आहे. हे बघा, सगळं इथंच आहे, आमचं सगळं साहित्य इथंच आहे. कधी आपल्याला एखाद्या दिवशी काही गावात कार्यक्रम वगैरे असलं तरी आपण येऊ शकतो दोन तीन. आणि मुलींना जर यायचं असलं गावात तरी, यात्रा वगैरे असले तरी आपण येऊ शकतो. आणि स्वच्छता ठेवते मी, साफसफाई करते. आता दिवाळीच्या वेळेस सगळी साफसफाई करून मस्त आवरून ठेवलं. आणि माझ्या दोन मशीन पण इथंच आहे, तुम्हाला दाखवते. ही एक मशीन इथंच आहे आणि ही पण इकडं मशीन तशीच आहे. तर दोन मशीन माझ्या इथंच आहे. आणि किती जरी नवीन घरात गेलं ना राहायला तरी जुन्या घराची खूप आठवण येते. आपण जुन्या घरात कसं होतो, काय होतो, आणि असं मनातल्या मनात वाटतं जुन्या घरात खूप मला असं करमायचं. आणि शक्यतो मला एवढं तिकडं म्हणजे रानात आहे ना तो बंगला, असं वाटत नाही, इथं मस्त वाटतं. म्हणजे सवय झालेली असती. हे बघा, माझ्या साड्या पण इथंच आहे काही. हे बघा, तिकडं नेल्या आणि काही साड्या पण इथंच आहे माझ्या. जसे लागन तसे घेऊन जाते. तर आता मी दुकानमध्ये जाते आणि भार्गव तिकडे खेळतोय, तो तिकडे खेळतो आणि मी आता दुकानमध्ये जाते. आणि खूप दिवसांनी आले मी गावात. खूप जवळ एक आमचं दुकान पण आहे. हे बघा.
फक्त स्वतःचं भलं करतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुंबईकर कोणाला कौल देणार हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. मुंबई शहर.
तर मी आताच दुकानमध्ये आले.
तेल एवढं महाग झालंय, सगळी महागाई झाली. 1,500मध्ये
दुकानमधून आले आणि आम्हाला म्हणजे घरापासून आमच्या खूपच जवळ दुकान होतं आणि आता रानातून यायचं म्हणल्यावर जरा अवघडच होतं.
अगर 100 आदमी देते तो उसमें 50 को ही मिलता है, सबको नहीं मिल रहा. हम लोग भी लाडली बहन भरे, मिला नहीं अभी तक एक भी बार नहीं.
तर आज मस्त असं दुकान आवरलेलं आहे आणि एकदम साफसफाई करून घेतली. खूप धूळ झाली होती, सगळं धूळ वगैरे साफसफाई केली. तर नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर मी आज म्हणजे पार्सल कट करणार आहे आणि भरपूर बायकांचे पार्सल येतात आणि मी रोज काही व्हिडिओ नाही बनवीत, कारण आम्ही आता इकडं नवीन शिफ्ट झालो त्यामुळं वेळ बी भेटत नाही आणि मी गावातल्या घरी जाऊनच कटिंग करून पार्सल पाठवत होते. तर मग मी आता इथून पार्सल पाठवणार आहे आणि म्हणजे प्रिन्स कट, फोर टक डिझाईनचे कटोरी सगळे आहे माझ्याकडं. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर माझे पार्सल घ्यायचे असेल तर मी तुम्हाला कटिंग वगैरे दाखवीत जाईल. आणि भरपूर बायकांनी घेतले आतापर्यंत. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी घेतले ना तर त्यांचे एकदम व्यवस्थितच बसले आणि खूप छान असे ब्लाऊज बसतात फिटिंगमध्ये. तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला तुम्ही जर कॉन्टॅक्ट केलं ना तर मी तुम्हाला पार्सल पाठवून देत जाईन. तर तुम्ही म्हणजे कोणताही न विचार करता पार्सल घेऊ शकता. खूप छान बसतात ब्लाऊज. आणि आत्ताच पार्सल माझे कट करून झाले आणि इथं बघा आमची शेती आहे आणि मी आता जरा चक्कर मारते. इथं मस्त असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडं आम्ही अशी झाडं लावले. तर मी आता झाडाला पण गरका देऊन येते. काल पाणी वगैरे घातलं झाडांना आणि इथं जवळच्या जवळ असल्यामुळं मस्त शेतीला गरका वगैरे देता येतं. आणि इथं आम्ही आता असं भाजीपाला वगैरे पण लावणार आहे. आता इकडं जे पाठीमागचं जे आहे ना तिकडं थोडासा भाजीपाला वगैरे लावू. खूप छान असं वाटतं, मस्त वाटतं इथं असं मोकळं मोकळं. तर मी आल्यापासून एक बी व्हिडिओ बनवला नाही. तर मग मी मग बोलले की आता कटिंग करून झाले माझं पार्सलचे कटिंग वगैरे केले. आता ते पार्सल पाठवायचे 12:30 वाजता मी ते पार्सल पाठवते. आणि पार्सल पाठवल्याच्या नंतर थोडंसं गावात वगैरे जाते आणि गावात गेल्याच्या नंतर आहे ना, गावात गेल्याच्या नंतर थोडंसं गावात पण थांबते. थोडं काम नसतं, मस्त असं गावात जायचं, घरी यायचं. आणि थोडेफार कस्टमरचे ब्लाऊज पण आहेत, ते पण द्यायचे मला. तर कस्टमरचे ब्लाऊज घेतलेले ना, तर ते पण द्यायचे. तर थोडं मी जाते गावात, कारण ते कस्टमर गावातच येतात. मग गावात गेल्याच्या नंतर त्यांचे ब्लाऊज पण तिथंच शिवून देते मी. आणि मैत्रिणींनो, मी आत्ता आंघोळ वगैरे केली आणि चहा वगैरे घेतला. तर मला थोडेसे पार्सल कट करायचे आणि म्हणजे ते पण उठून 6 वाजता गावात जात्या आणि दुकानवरती. आणि त्यांच्या आंघोळ, माझी आंघोळ सगळं आवरलं आणि आता मी चहा वगैरे म्हणजे घेतला आणि मी आता पार्सल कट करणार आहे. मला खूप छान असं मस्त वाटतं. आणि मैत्रिणींनो, या अशा पद्धतीने मी कटिंग करून पार्सल पाठवते. तर लहान, मध्यम, मोठं असं सगळ्या मापांचे कटोरीमध्ये मापे असते माझ्याकडं. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल ना, तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर मी आत्ताशी कटोरी कटिंगचे पॅटर्न कट केले, पार्सल द्यायचं आहे म्हणून. तर मी आता सगळे पार्सल कट करणार आहे. तर या साईजमध्ये अशी कटोरीचे असे लहान, मध्यम, मोठे असे 3 साईजमध्ये त्यांचे बाही वगैरे सगळं भेटतं. तर बाही पाठीमागचं सगळं भेटतं त्या 3 साईजमध्ये सगळ्या मापाचे 25 ते 42पर्यंत हे अशी मापं आहेत. हे बघा, हे मोठ्या साईजचं पाठीमागचा भाग, हे मीडियम साईजचं पाठीमागचा भाग आणि हे लहान साईजचं पाठीमागचा भाग. तर अशा पद्धतीचे माझे कटोरीचे पॅटर्न आहे. 8005574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा.